जय श्रीराम. हिंदू देवी देवतांची टिंगल जर केली तर सत्यानाश हा अटळच आहे. त्या माणसाची प्रगती कधीच होऊ शकत नाही, त्याचा ऱ्हासच होणार आहे. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे उत्तम जानकर हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा नवनिर्वाचित आमदार. जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव तेजस तुंगार, तुम्ही बघत आहात महाप्रपंच. मध्यंतरी baramati मध्ये एक सभा भरलेली होती. त्या सभेमध्ये भाषण करत असताना अचानक उत्तम जानकर नावाचा हा व्यक्ती उभा राहिला आणि या व्यक्तीनं भाषण करत असताना असं सांगितलं की शरद पवार साहेबांनी baramati मध्ये खूप कौतुकानं एक गणपती बसवला आणि काही दिवसांनी असं कळलं की हा गणपती दारू ढोसला, हा दारू प्यायला भ्रष्ट झाला, म्हणून शरद पवारांनी दीड दिवसातच या गणपतीचं विसर्जन करून टाकलं. संदर्भ काय होता तर अजितदादा पवार यांच्यावर टीका करायची होती. करा ना टीका, तुम्ही कोणी अडवलंय तुम्हाला टीका करण्यासाठी, पण मग आमच्या हिंदू देवी देवतांना कशाला मध्ये आणता, कशासाठी आणायचं? आम्हाला तर बोलायला सुद्धा लाज वाटते ही गोष्ट की हा माणूस असं बोललेला आहे म्हणून आमच्या गणपती बाप्पाबद्दल तुम्ही असं बोलता. आणि त्यावर शरद पवार यांच्या त्या व्यासपीठावर उपस्थित आपलेच हिंदू लोक फिरी फिरी हसत होते. ही सगळ्यात जास्त शर्मेची गोष्ट. आपल्यापैकी एकालाही असं वाटलं नाही की उठावून या माणसाचे काडदल खानातही वाजवा. अरे ती बुद्धीची देवता आहे ना निर्बुद्धांनो. गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे आणि तिच्यावर तुम्ही अशी टीका करता म्हणजे तुम्ही किती बुद्धिहीन झालेले आहात, तुम्ही किती निर्बुद्ध झालेले आहात. बरं, जो टीका करतोय तो तर डॅश आहेच, तो तर म्हणजे तो नालायकच व्यक्ती आहे. अरे पण तुम्ही ते ऐकून त्यावर फिरी फिरी हसता म्हणजे तुमची बुद्धी सुद्धा कुठं शेण खायला गेली आहे, याचा थोडा तरी विचार करायचा ना. तर या मारकडवाडीतल्या माकडाने मरकट लीला चालू केलेल्या होत्या. आधी प्रभू श्री आधी गणपतीवर टीका टिप्पणी केली, मग प्रभू श्री रामांवर टीका टिप्पणी केली, आधी त्याच्यानंतर मारकडवाडीमध्ये मरकट लीला करत असताना या माणसाने ईव्हीएम वर टीका करायला सुरुवात केली. खरं तर हा माणूस लकीली निवडून आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे दहा आमदार विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत त्याच्यापैकी हा एक. आणि आता या माणसाचं म्हणणं असं आहे की मी मारकडवाडीमध्ये आणि मारकडवाडीच्या बाजूला जे धानुरा नावाचं गाव आहे तिथे आवाजी मतदान घेतलं म्हणे आणि ईव्हीएम मध्ये मला नऊशे मतं पडलेले, मात्र जेव्हा मी गाव गोळा केलं आणि गावकऱ्यांना सांगितलं की तुम्ही जर माझ्या बाजूने असाल तर हात वर करा, तेव्हा बाराशे लोकांनी हात वर केला. म्हणजे विचार करा, मला बाराशे मतदान पडणार होतं, मात्र नऊशेच मतदान पडलं, मग हे तीनशे मतदान गेलं कुठं? म्हणजे नक्कीच ईव्हीएम मध्ये घोळ आहे. आणि असाच काहीतरी मूर्खासारखा मुद्दा उपस्थित करून या माणसाने निवडणूक आयोगाकडे आता मी माझा राजीनामा देणार आहे असं जाहीर करून टाकलं, आंदोलन करणार आहे असं जाहीर करून टाकलं. या माणसाचं गणित असं होतं की आता दिल्लीमध्ये ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएमचा मुद्दा तापवायचा. ईव्हीएमचा मुद्दा तापला रे तापला की आपसुकच यामध्ये अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी यांना खेचायचं आणि राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल यांची नावं वापरून स्वतःचं नाव मोठं करायचं, हा या माणसाचा प्लॅन होता. मात्र बुद्धीची देवता असलेल्या गणपती बाप्पावर जर तुम्ही अश्लील असभ्य घाणेरडी टीका टिप्पणी करत असाल तर तो बाप्पा तुमची खिचडी शिजू देईल का? अजिबात नाही. अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी यांनी या उत्तम जानकर नावाच्या व्यक्तिमत्वाला भीकच घातली नाही. ते त्यांच्या राजकारणामध्ये व्यस्त आहेत, ते त्यांच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत. याला वाटलं होतं की आपण दिल्लीमध्ये जाऊ, आंदोलन करू, ह्या करू, त्या करू, काही झालेलं नाहीये. याला सुरुवातीला असं वाटलं की उबाठा गटातर्फे किंवा मवियातर्फे, काँग्रेसतर्फे, शरद पवार गटातर्फे आपल्याला खूप प्रचंड प्रतिसाद मिळेल. नाही म्हणायला शरद पवार यांनी हा मुद्दा जेव्हा मारकडवाडीमध्ये पेटायला लागलेला होता आणि आता मार्केट मारकडवाडी हे ईव्हीएम विरोधाच्या आंदोलनातलं हब बनतं की काय अशी जेव्हा चर्चा सुरू झालेली होती तेव्हा शरद पवार त्या गावामध्ये भेटीला गेले. मात्र तिथे गेल्यानंतर त्यांना एक प्रकार लक्षात आला की इथे आंदोलन करण्यासाठी जी लोक मंडळी जमलेली आहेत ती या गावातली नाहीतच, ही भाड्याने बोलवलेली गर्दी आहे, आपण तोंडावर आपटण्याची प्रचंड शक्यता आहे. हे जेव्हा पवारांच्या लक्षात आलं तेव्हा पवार त्यातून बॅकआउट झाले. मग या उत्तम जानकरने मोर्चा वळवला supriya sule यांच्याकडे आणि supriya sule यांना गळ घालण्याचा प्रयत्न केला की तुम्ही तरी या समोर. रोहित पवारांकडे गेला, रोहित पवारांना म्हटलं अहो तुम्ही तरी सपोर्ट करा किमान. सुरुवातीला या दोघांनी देखील सपोर्ट केला, मात्र नंतर supriya sule यांनी देखील घुमजाव करून टाकलं आणि असं सांगितलं की मी स्वतः चार वेळा ईव्हीएमवर निवडून आलेले आहे, तेव्हा ईव्हीएमवर मी शंका उपस्थित करणं हे काही चांगलं नाहीये. मात्र तुम्ही जो लढा पुकारलेला आहे तो लढा तुम्ही चालूच राहू द्या, माझा तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही खूप छान काम करत आहात. supriya sule या नेहमीच अशा डबल भूमिकेमध्ये असतात. आता काय करणार हो, खाण तशी माती. ज्याप्रमाणे शरद पवार नेहमीच दुटप्पी भूमिका घेत आलेली आहे त्याचप्रमाणे supriya sule या सुद्धा दुटप्पी भूमिकाच घेतात, त्यात नवल वाटण्यासारखं काहीच नाहीये. पण इथे अपेक्षाभंग कोणाचा झाला हे लक्षात घ्या ना. इथे अपेक्षाभंग झालेला आहे तो उत्तम जानकर यांचा अपेक्षाभंग झालेला आहे. उत्तम जानकर यांच्या ईव्हीएम विरोधाच्या या आंदोलनाला फाटा फुटलेला आहे, यांचा हा फुगा जोरदार फुटलेला आहे, त्यातली सगळी हवा निघून गेलेली आहे. ईव्हीएमच्या विरोधामध्ये ज्या ज्या लोकांना आक्षेप आहे त्या सगळ्या आक्षेप असणाऱ्यांना निवडणूक आयोगातर्फे आवाहन करण्यात आलेलं होतं की तुम्ही समोर या, समोर येऊन आम्ही समोर उभे राहतो, आम्ही तुम्हाला ते लॉक असलेले ईव्हीएम्स देतो, तुम्ही जगातला तुम्हाला जो टेक्निशियन आणायचा असेल तो घेऊन या आणि आम्हाला ईव्हीएम हॅक करून दाखवा, असं खुल्लं आव्हान निवडणूक आयोगानं दिलेलं होतं. एक तरी विरोधक तेव्हा आव्हान स्वीकारून ईव्हीएम कसं हॅक होतं याचं प्रात्यक्षिक दाखवायला गेला होता का? अजिबातच नाही. या लोकांचा आक्षेप काय आहे की ईव्हीएम हॅक होतो आणि याचा आधार हे लोक कुठून देतात माहितीये का? तर अमेरिकेमध्ये तिथले नेते म्हणतात की ईव्हीएम नको, ईव्हीएम हॅक होतं. आणि म्हणून हे लोक म्हणतात की बघा बघा अमेरिकेचे लोक सुद्धा म्हणतात ईव्हीएम हॅक होतं. अरे मूर्खांनो, अमेरिकेचं जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे, ईव्हीएम आहे, त्याची प्रणाली जी आहे ती वेगळ्या पद्धतीनं कार्य करते आणि भारतीय ईव्हीएम जे आहे त्याची प्रणाली जी आहे ती वेगळ्या प्रकारे काम करते. भारतामध्ये जे ईव्हीएम बनवण्यात आलेले आहे ते वायरलेस आहेत, ते कुठल्याही वेगळ्या डिव्हाइसला कनेक्टेड नाहीत, त्यामध्ये कुठलंही वायरलेस डिव्हाइस नाही, ते कुठूनही बाहेरून ऑपरेट करता येत नाही, अशी टेक्नॉलॉजीच नाहीये ती. It is just like a bulb. हा तुमचा जो बल्ब आहे त्याचं स्विच तुम्ही ऑन करायचं आणि ऑफ करायचं, त्या प्रणालीवर ईव्हीएम काम करतं. इतकी साधी गोष्ट या लोकांच्या लक्षात येत नाही. आता या माणसाने मूर्खपणा पुढे आणखी काय केलं बघा, मारकडवाडीमध्ये हा माणूस घराघरामध्ये गेला आणि घराघरामध्ये जाऊन याने लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की हो आपल्याकडे आपल्या गावामध्ये ईव्हीएमचा घोटाळा झालेला आहे, चला आपण आंदोलनाला जाऊया, तुम्ही माझा समर्थन करा. आणि मग यानं पाच पन्नास पंचवीस लोक तिथं गोळा केले आणि आंदोलन सुरू केलं आणि मीडिया बोलवला, मीडियाला दाखवलं की हे बघा ह्यानं मला मतदान केलं, ह्यानं मला केले मतदान, त्यानं मला मतदान केलेलं आहे आणि ईव्हीएम मध्ये तर मला इतके कमी मतं पडलेले आहेत, असं कसं होऊ शकतं? अरे बाबा, ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही हा वेगळा मुद्दा, मतदान हा वेगळा मुद्दा असतो. मतदानाला जात असताना मी तुला जर सांगितलं की बाबा रे मी तुलाच मतदान करणार बर का, पण मतदान खोलीमध्ये गेल्यानंतर ईव्हीएमचं बटन मी कोणतं दाबलेलं आहे हे फक्त मलाच माहित ना बाबा. अरे बाहेर येऊन मी परत तुला सांगेल ना की हो भैया टेन्शन घेऊ नको, तुझंच बटन दाबलं बरं का मी, आपल्याच पक्षाचं दाबलं भैया, चला जाऊ. हा, हेच तर चालू असतं ना निवडणुकांमध्ये. अहो पण तिथे त्या माणसानं कोणतं बटन दाबलेलं आहे हे तुम्हाला काय माहीत? आणि आता यावेळी तर विधानसभा निवडणुकीच्या वेळेस राज्य सरकारनं जे पाऊल उचललं किंवा निवडणूक आयोगानं जे पाऊल उचललं ना ते आम्हाला खूप आवडलं. लोकसभेच्या निवडणुकाच्या दरम्यान मतदान करत असताना अनेक जण आपला मोबाईलमध्ये घेऊन जायचे आणि आपण कोणतं बटन दाबतोय हे त्या मोबाईलवर शूट करायचे आणि ते शूट करत असताना आपल्याच या बोटांचे घाणेरडे फालतू चाळे सुद्धा करायचे आणि त्याची रील्स बनवून ते सोशल मीडिया हँडलवर टाकायचे. खरं तर हा लोकशाहीचा अपमान आहे.
मतदानासारख्या पवित्र कार्याचा हा अपमान होता. त्याचा मनस्वी आम्हाला राग आलेला होता. त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर बनवून टाकलाच होता की कुठं चाललोय आपण, ही कुठली संस्कृती आणली आपण महाराष्ट्रामध्ये की मत दिल्यानंतर आपला जो विरोधी आहे त्याच्या पक्षचिन्हासमोर आपलं हाताचं मधलं बोट न्यायचं आणि घाणेरडा इशारा करायचा. हा काय प्रकारे ही कुठली संस्कृती आणली महाराष्ट्रात तुम्ही, यावर आम्ही एक व्हिडिओ केला होता. मात्र यावेळी काय झालं, यावेळी निवडणूक आयोगाने पोलीस यंत्रणेला स्पष्ट आदेश देऊन टाकलेले होते की कोणीही मोबाईल आतमध्ये घेऊन जाता कामा नये. हे फालतू चाळे बंद झाले, हे खूप चांगलं झालं मित्रांनो. आणि मतदानातली गोपनीयता त्यामुळे कायम राहील, जी लोकसभेला राहिलेली नव्हती. तुम्ही शूट करताय, तुमच्या सोशल मीडिया हँडलवर टाकताय, याचा अर्थ कळतोय ना की तुम्ही कोणाला मतदान करताय. मग गोपनीयता राहिली कुठे यामध्ये? विधानसभेला जे मतदान झालेलं आहे ते करेक्ट मतदान झालेलं आहे. काँग्रेसकडे या उत्तम जानकर यांनी रडारड करण्याचा प्रयत्न केला, मात्र काँग्रेसनं असं सांगितलं की नाही, आमचा ईव्हीएमवर अजिबातच आक्षेप नाहीये, मात्र अचानकपणे साठ लाख मतदार कसे वाढले हे आम्हाला कळत नाहीये आणि आम्ही त्यावर आक्षेप घेणार आहोत, आम्ही त्या विरोधामध्ये निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल करणार आहोत. आणि नाना पटोलेंनी अंतिम तारीख जी आहे निवडणूक आयोगाने दिलेली आहे की तुम्हाला जर तक्रार दाखल करायची असेल तर निवडणूक झाल्याच्या पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये तुम्ही तक्रार दाखल करू शकता. तर मुदत संपायच्या आत काँग्रेस आणि इतर पक्षांतर्फे अशा साठ ते पासष्ट तक्रारी निवडणूक आयोगाकडे दाखल झालेल्या आहेत. निवडणूक आयोग आता त्या तक्रारींचं निवारण करण्यामध्ये व्यस्त आहे. ज्यांनी कोणी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीचं उत्तर त्याला यथोचितपणे निवडणूक आयोगाकडे मिळतंय. तसंच उत्तर या उत्तम जानकरला सुद्धा मिळालं. उत्तम जानकर यांना निवडणूक आयोगानं स्पष्ट सांगितलं की इथे यायचं, आमच्यासमोर बसायचं, तुम्ही सांगाल ते मशीन आम्ही तुम्हाला काढून देतो, ईव्हीएमचं आमच्यासमोर ते हॅक करून दाखवायचं. या माणसानं तेवढी अक्कल आहे का? याला तेवढी अक्कल आहे का? ज्या माणसाला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचं स्पेलिंग सुद्धा माहीत नसेल तो माणूस हॅक करू शकेल ईव्हीएम? ज्या माणसाने लाडक्या गणपती बाप्पावर घाणेरडी टीका केलेली त्याला देवाने एवढी बुद्धी दिली असेल की हा ईव्हीएम हॅक करू शकेल, तेही निवडणूक अधिकाऱ्यांसमोर. तेव्हा याच्या या ईव्हीएम हॅक प्रकरणामध्ये सगळी हवा निघून गेलेली आहे आणि शरद पवारांचं हे माकड आता विनाकारणच उड्या मारत इकडं तिकडं बोंबलत हिंडत आहे, दुसरं काहीही नाही. याला हे सुद्धा कळून चुकलेलं आहे की आपल्या मदाऱ्यानं दोर केव्हाच कापून टाकलेला आहे आणि हे माकड आता रस्ता भरकटलेला आहे. शरद पवार यांनी सुद्धा या माकडाची साथ सोडलेली आहे, याला मोकार सोडून दिले, मोकाट सोडून दिले, बाबा तू तुझी तिकडे काही काशी कर, आम्हाला सांगू नको आता इथून पुढे, आम्हाला आता स्थानिक स्वराज्य संस्थांवर लक्ष केंद्रित करू दे.
सध्या शरदचंद्र पवार यांची परिस्थिती थोडीशी बिकट झालेली आहे, त्यांची प्रकृती सुद्धा थोडी खालावलेली आहे. लवकरच शरद पवार साहेब हे ठणठणीत होवोत आणि परत एकदा पक्ष बांधणीसाठी ते कामाला लागोत अशी आमची देवाकडे प्रार्थना आहे. कारण शेवटी कितीही झालं तरी शरद पवार साहेब हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे एक ज्येष्ठ नेते आहे आणि इतकी मोठी त्यांची प्रदीर्घ राजकीय कारकीर्द आहे, तेव्हा त्यांचं राजकारण इथून पुढे सुद्धा महाराष्ट्राला बघायचं आहे, म्हणूनच त्यांची तब्येत लवकर बरी होणं खूप खूप गरजेचं आहे. आणि पवार साहेबांनी या वयामध्ये सुद्धा थोडी विश्रांती जर घेतली तर काही हरकत नाही आहे, घेऊ द्या हो विश्रांती, माणूस थकतो शेवटी, कितीही केलं तरी. किती धावपळ झाली त्यांची विधानसभा निवडणुकांमध्ये, होऊ द्या ना, अजून चार नाही आठ दिवस विश्रांती घेऊ द्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काय उद्या परवा लगेच लागणार नाही आहेत, त्याला अवकाश आहे अजून. निवडणूक आयोग किंवा सुप्रीम कोर्टाकडून अजून तसं आदेश निर्देश आलेले नाही आहेत, कारण ओबीसी आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो जोपर्यंत सुटला जात नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्ट काही आदेश देत नाही आणि जोपर्यंत सुप्रीम कोर्ट आदेश देत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका काही होणार नाही. त्यामुळे आता सध्या घाई गडबड करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. सध्या फक्त एकच आहे की ईव्हीएमच्या विरोधामध्ये हे जे कुणी माकडं उड्या मारत होते यांची चांगलीच ठेचली गेलेली आहे, ठासली गेलेली आहे आणि त्यामुळे आता किमान पुढे इथून पुढे तरी हे लोक ईव्हीएम बद्दल काहीतरी बोलणार नाहीत, हे काहीतरी वेगळा मुद्दा उपस्थित करतील अशी आशा बाळगूया आणि बघूया की आता यांचं पुढचं नाटक, यांची पुढची नौटंकी काय असेल. त्या नौटंकीचा सुद्धा बुरखा टाराटारा फाडायला आपण असेच पुढे येऊया मित्रांनो. तेव्हा बघत राहा तुमचं लाडकं आणि आवडतं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामाचं लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. ही आपल्या काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचते. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. आर्थिक पाठबळ खूप गरजेचं असतं, त्यासाठीच तुमचं सहकार्य हवं आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.